श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. आता तुम्हाला माहीत असेल की गुरुचरित्राचे किती फायदे आहेत. तर गुरुचरित्र पारायणाचे खूप फायदे आहेत. ते जर सांगायला गेले ना तर एक दिवस अपूर्ण पडेल इतके त्या गुरुचरित्राचे फायदे आहेत. आणि गुरुचरित्रामध्ये हे 53 अध्याय असतात. गुरुचरित्राच्या प्रत्येक अध्यायाचं स्वतःचं असं एक खूप वैशिष्ट्य असे महत्त्व आहे. प्रत्येक प्रत्येक अध्यायाचं एक काहीतरी महत्त्व असतं, पण त्यातल्या त्यात गुरुचरित्रातील 14वा अध्याय हा अतिशय प्रभावशाली आहे. म्हणजेच आपले जीवन मंगलमय होण्यासाठी किंवा आपल्या दुःखापासून, शत्रूपासून किंवा काही शारीरिक इडापिडा असेल त्यापासून बचाव होण्यासाठी गुरुचरित्रातील 14वा अध्यायाचं पठण करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही रोज केले पाहिजे. आता तुम्हाला हेही माहीत असेल की आपले गुरु असतात, आपले गुरु किंवा जे आपले ग्रह असतात त्यातला गुरु असतो बघा, 8वा किंवा 12वा. हे गुरु जेव्हा आपल्याला चालू होतात तेव्हा खूप लोक असं सांगतात की काहीतरी आपल्यासोबत वाईट घडतं किंवा आपले नुकसान होतं 8वा आणि 12वा गुरु चालू झाला की. तर आता ज्यांना 8वा आणि 12वा गुरु चालू आहे किंवा चालू होणार आहे त्यांनी गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचं रोज न चुकता पठण करा. 8वा आणि 12वा गुरुमध्ये आपल्याला आपल्या गुरुची खूप सेवा करायची असते. मग ते तुमचे कोणीही असू द्यात, गुरु स्वामी महाराज, गजानन महाराज, दत्त महाराज. तर याने काय होतं ना, आपला गुरुबळ स्ट्रॉंग होतो. कारण जेव्हा आपला गुरुबळ स्ट्रॉंग असतो ना तेव्हा कुठलीच बाधा, कुठलेच दुःख आपल्याजवळ येतसुद्धा नाही. म्हणून गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी 14व्या अध्यायाचं रोज आपण पठण केलं पाहिजे. अगदी कुठल्याही गुरुवारी कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता. कुठलाच काही संकल्प करू नका, काहीच करू नका. अगदी सोपा आणि सरळ हा अध्याय आहे, वाचायलाही सोपा आहे. फक्त 5 मिनिटं लागतात वाचायला. तुम्ही ना कमीत कमी 6 महिने तरी पठण करा ह्या अध्यायाचं. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज सकाळी आंघोळ केल्यावर वाचावा. आपल्या घरातील देवासमोर बसून जे लोक नोकरीला किंवा जे लोक नोकरीला जातात तर त्या लोकांनी नोकरीच्या ठिकाणी हा ग्रंथ पठण केला तरी चालतो. किंवा तुम्ही जर ट्रॅव्हलिंग करत असाल तर ट्रॅव्हलमध्येही हा पठण केला तरी चालेल. आणि आधीच म्हटले, ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळीच देवासमोर बसून पठण करा, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसभरात कुठेही पठण केला तरी चालतो. पण खूप रात्रीही पठण करू नका. संध्याकाळी शक्य झालं तर 4च्या आत पठण करा, पण शक्य नसेल तर संध्याकाळी 7च्या आत तरी पठण करा. आणि आता बघा, संपूर्ण गुरुचरित्राचे जे पुस्तक असतं ना त्यातून हा अध्याय वाचायचा नाही आहे, तर 14व्या अध्यायाचं एक छोटं पुस्तक येतं, तर ते पुस्तक तुम्हाला घ्यायचं आहे. ते अगदी तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळेल.
छोट्या लोकल दुकानातही मिळून जाईल. तर कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही ही 14व्या अध्यायाला पठण करू शकता. आता तुम्ही 14वा अध्याय किती दिवस वाचावा, तर तो 6 महिने तरी तुम्ही वाचा आणि बघा तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. तुमच्या एखाद्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला ह्या ग्रंथाचं पठण करायचं असेल तर तुम्ही संकल्पही करू शकता, पण त्यामध्ये ना खंड पडू देऊ नका. हां, फक्त महिलांना प्रॉब्लेम असेल किंवा सुतक असेल तेव्हा ते दिवस वाचन बंद ठेवलं तर चालेल, पण त्यानंतर कंटिन्यू करायचं. आणि ज्यांना 8वा किंवा 12वा गुरु आहे त्यांनीच नाही तर सर्वांनी या ग्रंथाचं खरं तर पठण करायला हवं. 12 वर्षाच्या वरील कोणीही या ग्रंथाचं पठण करू शकतं. आपल्या आयुष्याला कलाटणी देणारा हा एक ग्रंथ आहे असे म्हटले तरी चालेल. तुम्हाला खरंच सांगते, एकदा ह्या ग्रंथाचं वाचन करून बघा, तुम्हाला स्वतःमध्ये खूप बदल झालेले जाणवतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.